अमरावतीच्या नांदगाव पेठ पोलीस स्टेशन हद्दीत जुन्या वादातून रवींद्र पाळणकर या तरुणाची काल दुपारी हत्या करण्यात आली. या हत्येनंतर त्याच्या समर्थकांनी अमरावती शहरात प्रचंड दहशत माजविली. आमदार रवी राणा यांच्या घरासमोरील गोपाळनगर, केडिया नगर आणि शंकरनगर परिसरात 20 ते 25 गुन्हेगारांनी 7 ते 8 कार आणि अनेक दुचाकींची तोडफोड केली. तसंच काही नागरिकांना मारहाणही करण्यात आली. हल्लेखोरांनी भाई का मर्डर हो गया, चलो घर पे छुप जाओ अशा धमक्या देत परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलं. घटनेनंतर आमदार रवी राणा यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन तोडफोडीची पाहणी केली. दरम्यान पोलिसांनी रात्रीपर्यंत तोडफोड करणाऱ्या 12 जणांना ताब्यात घेतलंय. दहशत माजविणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी आणि गुन्हेगारांना भर चौकात जेरबंद करण्याची मागणी आमदार रवी राणा यांनी पोलीस आयुक्तांकडे केली आहे.
काल संध्याकाळी 4 वाजताच्या दरम्यान नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये आपला बोर नदी प्रकल्प तिथे जे वाळकी डॅम आहे तिथे एक तरुण युवक होता, त्यांची हत्या झाली होती. तिथे आमचे सर्व यंत्रणा, पोलीस यंत्रणा तात्काळ पोहोचली. तिथे त्यांची जो हत्या धारदार हत्याराने केली होती त्या संबंधाने आपण CR number 450/2025 अंतर्गत धारा 103, 190, 91, 61 अंतर्गत दर्ज केला होता. त्याच्यामध्ये तपास जलद गतीने केला आणि त्याच्यामध्ये अवधी काही तासात आम्ही आरोपी निष्पन्न केले आणि त्याच्यामध्ये 3 आरोपी आपल्या ताब्यात आहे. सध्या त्यांच्या PCR घेण्याचे काम सुरू आहे. त्या घटनाच्या अनुषंगाने ते जो मृतक होता त्यांचे काही मित्रमंडळी त्यांनी राजापेठ पोलीस स्टेशन अंतर्गत जे केडिया नगर, शंकरनगर जो एरिया आहे तिथे मोटरसायकलवर दहशत पसरवली. त्यांनी संगनमत करून लोखंडी रॉड, दांडक्याने काही गाड्याचं नुकसान केला. काल संध्याकाळी 4 वाजताच्या दरम्यान.
तर अमरावतीचं बिहार इथल्या काही राजकीय लोकांनी केलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाचा जसा वचक पाहिजे तसा वचक या ठिकाणी दिसत नाही आहे. अफेक्टिव्ह अधिकारी इथं आता बघू नवीन आलेले आहेत तर किती इफेक्टिव्हली ते काम करतात, नाही तर नवीन आल्या आल्या तर सगळेच जण रेट मारतात आणि नंतर त्यांची सिस्टम जमली की मग सगळे गप्प बसतात. मुख्यमंत्र्यांचा आजोळ आहे, मुख्यमंत्री होम मिनिस्टर आहे. या ठिकाणी काल जी घटना झाली ती अतिशय धक्कादायक आहे. कधीतरीचे त्यांचे व्यवहार, कधीतरीचा गोंधळ आणि इथं जर संध्याकाळच्या वेळेला एवढे लोक जर येऊन गाड्या घोड्या फोडफाड करत असतील आणि त्यांना जर पोलिसांची काहीच भीती वाटत नसेल तर मग खरोखर याचं आश्चर्य आहे आणि धक्काही आहे. बाल गुन्हेगार 7 सापडले म्हणतायत. अमरावती जिल्ह्यामध्ये ज्या ज्या क्राईम mumbai त होतात त्या सगळ्या क्राईम या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत आणि होत आहेत हे आम्हालाही कळतंय. आम्ही वारंवार त्या ठिकाणी विनंती करतो. 7 गुन्हेगार बाल गुन्हेगार होते आणि 150च्या वर जर तुम्ही आकडे बघितले तर बाल गुन्हेगारांचे 150 म्हणजे यांना कोण ऑपरेट करत आहे हा विचार करण्याचा दृष्टिकोन आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेब, आदरणीय होम मिनिस्टर साहेब देवेंद्र दादा, हे आजोळ आहे तुमचं आणि ह्या आजोळामध्ये जर असा गोंधळ होत असेल आणि त्याच्यावर जर कोणी हिरोगिरी करत असेल तर याला काय अर्थ उरत नाहीये. तुम्ही खरं लक्ष दिलं पाहिजे आणि जमत नसेल तर होम मिनिस्ट्री इंडिपेंडंट दिली पाहिजे.